इचलकरंजी कबनूर जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे निरपराध पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये व पश्चिम बंगालमध्ये झालेल्या हल्ल्यातील मृत व्यक्तींना श्रद्धांजली वाहून अमानवी व भ्याड दहशतवादी हल्ल्याचा शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान व गावातील हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौकातील हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाजवळ जाहीर निषेध करण्यात आला. हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे पूजन करून पहलगाम व पश्चिम बंगाल येथे प्राण गमावलेल्या निरपराध पर्यटकांना 2 मिनिटे स्तब्धता पाळून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. भ्याड, अमानवी व निंदनीय दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये गणेश सुतार, अनिल साळुंके व इतर मान्यवरांनी भाषणातून तीव्र निषेध व्यक्त केला. जखमी पर्यटक लवकरात लवकर बरे हो व सरकारने भ्याड हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना लवकरात लवकर मृत्यूदंड द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी गणेश सुतार, सुनील साळुंके, उपसरपंच सुधीर लिंगाडे, सुनील इंगवले, सुनील साळुंके, अनिल परीट, सागर कोल्हे, नितीन गवळी, रवींद्र धनगर, धनाजी देवकर, युवराज कोळी, गणेश रेणके, अभिषेक केटकाळे, कपिल सुतार यासह सर्व हिंदुत्ववादी संघटनेतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याणी चव्हाण, इचलकरंजी.